नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त क्रिस्पी, हेल्दी आणि झटपट बनवून तयार होणारे मूंग डाळीचे डोसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे डोसे बनवण्यासाठी इथे पीठ आपल्याला रात्रभर भिजत घालण्याची गरज नाही किंवा इनो सोडा वापरण्याची सुद्धा गरज नाही. हे क्रिस्पी आणि हेल्दी मूंग डाळीचे डोसे बनवण्यासाठी इथे एक कप मी मुंगाची डाळ घेतली. डाळ सर्वात आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ही डाळ आपल्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायची आहे. डाळ छान भिजल्यानंतर यावरचं पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं मी घेतलेलं आहे इथे आणि आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच सहा लसूण पाकळ्या घातल्या, थोडं आल्याचं तुकडं घातलं. त्यानंतर हिरव्या मिरच्या आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेल्या त्यासुद्धा घातल्या. आणि आता यामध्ये आपण भिजत घातलेली संपूर्ण डाळ घालायची आहे. जर तुम्हाला इथे आवडत असेल तर तुम्ही सालीसकट डाळ वापरली तरी चालेल किंवा भिजवून घेतलेले अख्खे मूंग वापरले तरी चालतील, त्याचेसुद्धा डोसे खूप छान तयार होतात. आणि आता या डोस्यांना मस्त असा कुरकुरीतपणा येण्यासाठी, डोसे छान क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर छोटी अर्धी वाटी भरून मी इथे तांदळाचं पीठ घातलं. त्यानंतर आता यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार यामध्येच मीठसुद्धा घालून घ्यायचं आणि यात आवश्यक तसं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मऊसूद अशी ही डाळ वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक आपण डोस्यांचं नेहमीप्रमाणे वाटतो तसंच वाटायचं आहे. आणि आता तुम्ही इथे पाहू शकता अगदी मस्त मऊ आणि बारीक असं मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. अगदी मऊ पीठ वाटून झालेलं आहे आणि आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी हे संपूर्ण पीठ काढून घेते आहे. हे पीठ आपल्याला खूप जास्त पातळ करायचं नाही, असंच हे घट्ट ठेवायचं आहे. अगदी थोडं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातलं आणि ते पाणीसुद्धा या बॅटरमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर यापेक्षा जास्त पातळ करायचं नाही, त्याचे डोसे जमत नाही. आणि आता हे बॅटर इथे छान तयार आहे. यामध्ये आपल्याला इनो किंवा सोडा अजिबात घालायची गरज नाही. त्यानंतर आता इथे एखादा नॉनस्टिक तवा घ्यायचा, त्याला मस्त असं कांद्याने थोडं तेल लावून घ्यायचं आहे, फ्लेवर खूप छान येतो. आणि नेहमीप्रमाणे इथे आपल्याला हा डोसा स्प्रेड करून घ्यायचा आहे तव्यावर. तर इथे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हे डोसे छान कुरकुरीत तयार होतात. पण वेळेवर जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही अशा वेळेला थोडे तांदूळ भिजत घालून ते वापरले तरी चालतील किंवा रवा वापरला तरीही चालेल. आता यावर थोडं असं तेल मी लावून घेतलेलं आहे.
थोडा वेळ व्यवस्थित मस्त शेकून घेतल्यानंतर आता हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी मस्त हा डोसा इथे बनवून तयार झालेला आहे. आपण इथे इनो वापरलेला नाही, सोडा वापरलेला नाही किंवा हे पीठ आपण खूप वेळासाठी फर्मंटेशनसाठी सुद्धा ठेवलेलं नाही. अगदी झटपट हे डोसे बनवून तयार होतात, चवीला सुद्धा खूप छान लागतात. आणि याच पद्धतीने मी इथे दुसरा डोसा सुद्धा बनवून बनवून घेतलेला आहे. आणि हे डोसे तुम्ही आपल्या आवडीच्या कुठल्याही चटणीसोबत, बटाट्याच्या भाजीसोबत सर्व करू शकता. हे डोसे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, लंचसाठी बनवू शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.